आर डी बातमी.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे व सुनील जाधव. आम्ही आलो आहोत लोणार तालुक्यातील देऊळगाव वायसा या गावामध्ये. मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात कोणता उमेदवार विजयी होईल, कोणाची हवा देऊळगाव वायसा गावामध्ये आहे, या संदर्भात आपण गावकऱ्याशी बोलणार आहोत. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
संतोष तारे, देऊळगाव वायसा.
कोण आमदार होईल आपला मेहकर मतदारसंघाचा?
संजय संजय भाऊ रायमुलकर.
कशामुळं?
कारण त्यांचे कामं बी एवढे की भरपूर जनसामान्याचे आमदार म्हणून ते ओळखले जातात आणि सर्वांच्या तळागाळातले आमदार म्हणून त्यांना सर्व लोकांची पसंती आहे.
हां, अजून काय सांगता येईल?
सांगता येईल म्हणजे त्यांनी केलेले कामं, त्यांनी केलेला विकास हा भरपूर मोठा असल्यामुळे या गावातले सर्व गोरगरीब जनता त्यांच्या पाठीशी शंभर टक्के मागे आहे आणि त्यांना साथ देणार आहे.
हम्म हम्म हे विरोधी पक्ष म्हणल्यापेक्षा महाविकास आघाडीवाले उमेदवार म्हणतात त्यांनी विकास केलाच नाही. तुम्ही म्हणता विकास केला.
नाही, ते काही म्हणू, पण ते आमच्या गावामध्ये जो विकास झाला, आमच्या जे तालुक्याचा जो विकास झाला ते विकास भरपूर झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जो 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 ज- म्हणजे जोपर्यंत ते आमदार आहेत तो तेव्हापासून भरपूर विकास आमच्या गावामध्ये बी झाला, तालुक्यात बी झाला आणि पाहायला बी भेटला आणि समोर बी होणारच.
हम्म
आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही एकमतानं एकनिष्ठेनं सगळं गावकरी राहू आणि त्यांना मतदान करू.
आपलं बोल.
काय नाव आहे तुमचं?
गजानन तारे.
कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
रायमुलकर.
असा अंदाज आहे का शंभर टक्के तुम्हाला?
अंदाज शंभर एकशे एक टक्का रायमुलकरच आमदार होणार, कारण ह्यो सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा आमदार आहे आणि सर्वाला साथ देणारा आमदार आहे.
हम्म
कामं भरपूर झालेले आहेत. कुठं हाक मारले तरी हजर राहतो आमदार हा, कुठं हात द्याला तरी हजर राहतो. त्याच्यामुळं त्याचे सत्य आहे, विजय त्या रायमुलकर साहेबाचाच आहे.
अरे ना दोन शब्द बोलायचं हेच नाही आपल्याला बोलायचं.
काय नाव आहे तुमचं?
राजू राजू कटू राठोड.
बरं, कोणाची हवा आहे तुमच्या गावात?
सध्या आमच्या गावात डॉक्टर रायमुलकर
कशामुळे वाटतंय तुम्हाला त्याची हवा आहे म्हणून?
त्यांनी आमच्या गावात भरपूर काम केले.
केले का?
हो, नक्की.
नक्की केले?
हे काय दिसून राहिलं नाही.
येते?
हे आता मातंग समाजाचं सभा मंडप, तिथं भगवान बाबाचं समा सभा मंडप,
चालू चालू
बर
रोडचे काम.
रोडचे काम झाले.
बरं.
काय नाव आहे तुमचं?
कांताराम रामभाऊ गरकर.
कोणाची हवा आहे?
संजय रायमुलकर.
नक्की वाटते का तुम्हाला हवा आहे म्हणून?
शंभर टक्के काळ्या दगडावर जिरे, शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
लोक दुसरी हवा सांगायला लागले बरं,
नाही सांगू शकत, आमच्या इथं विशेष नाही चालणार दुसऱ्याचा, कोणाकडेच चालणार नाही आणि संजय रायमुलकर आल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभेसारखी हवा सांगायला लागले लोक. एवढा विश्वास आहे तुम्हाला?
शंभर टक्के विश्वास आहे. त्या माणसानं भरपूर कामं केलेले आहे. सुखादुखात येतात, हजर राहतात. तर साधं साधं माणूस जर दिसला तरी हात काढून बोलण्याची क्षमता आहे. अं, आपापले इच्छेनं जे काम सांगितले ते करू शकतात. अं, घरकुल असो, सभामंडप असो, अं, रोड रस्ते असो, आपले लाईन दररोज नेहमी करताना हप्त्यात एकदा दोनदा येतात, दररोज येतात, हप्त्यात पंधरा दिवसात येऊन सगळ्याच अं, भेटून जातात.
गावात येतात का कधी ते?
साधा मी चहा ऐकणारा असून पण मला काल माझ्या हातात हात देऊन गेले, म्हणे बाबा मी थोड्या वेळाने येतो चहा घ्यायला. पण सभा मंडप मध्ये मोठा कार्यक्रम असल्याच्यानं त्याचा प्रचार चालू असताना सांगत होते आणि आमच्या गावात भरपूर काम दिले आणि अजून देतील हीच आमची अपेक्षा आहे. आणि आ- सगळ्या माणसाला तेच हवे.
अहो, जनतेचा आशीर्वाद जर असला समजा तर चहा विकणारा माणूस आपल्या देशाचा पंतप्रधान आहे आज, हे तुम्हाला माहिती आहे ना?
हा हाव हो ना.
आहे का नाही? जनतेचा आशीर्वाद महत्वाचा आहे.
हाव.
काय नाव तुमचं सांगा.
समाधान शिवाजी रंग.
कोण आमदार होईल?
आमचे रायमुलकरच रायमुलकरच आम्हाला एकशे टक्का द्यायची गॅरंटी आहे.
जोरात बोल. तुम्ही आता बोलू लागले ना, कशामुळं? आहे गॅरंटी?
हा, एकशे एक टक्का गॅरंटी.
नाही नाही, तूच बोल.
बोला.
काय नाव तुमचं?
आसाराम नामदेव थोरवे.
कोण आमदार होईल?
रायमुलकर साहेब.
कशामुळं?
त्याचे आमच्या गावात थोडे कामं गिमं चांगले आहेत, सगळे व्यवस्था आहे.
हे ल- शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्याचा काही फरक पडेल का?
हो हो द्या ना, काही फरक नाही पडणार याच्यात.
राठोड.
बर, कोण आमदार होईल?
आमदार मेहकर मतदारसंघ पडला तर रायमुलकरच होईल मेहकर मतदारसंघापुरते.
हो हो
बाकी महायुती महाविकास याचं तर काही सांगता येत नाही.
हो नाही, त्याचं आपल्याला घेणं देणं बी नाही, आपल्याला या याचं घेणं देणं आहे.
हो हो हो, पण आमच्या नाही आमच्या इकडे महा मेहकर मतदारसंघाला हाच होईल.
नक्की वाटतंय तुम्हाला?
हा हो, तर तर शंभर टक्के होतच. हो.
ते दुसरे मग आपले ते उबाठावाले वगैरे.
नाही, आता त्याचं तर काम ते उभं राहायचं, त्याने ते उभं राहायला तर त्या- तसं तर एकदम असं ओपन चॅलेंज बी नाही, पण घासून घुसूनच होणार.
हो बरोबर.
हो, कारण की कसं जे जनतेच्या यावेळेस जरा कल जरा वेगळाच आहे.
बरं, कशामुळे वेगळं आहे तुम्हाला असं वाटतं?
नाही, आता काय त्या तुम्हाला सोयाबीनच्या भावाले असतील, सर्वच भाव झाले. फक्त ते झालं की आता एक लाडकी बहीण योजना आली, त्याच्यामुळे थोडा एक आधार झाला म्हणजे रायमुलकरला एक तो एक म्हणजे पन्नास टक्के आधार आहे जवळपास.
नाही, सोयाबीनचे भाव तुमचे साहजिक आहे, ही मागणी शंभर टक्के कोणी मान्य करणारच आहे, पण एका आमदाराला मागणी केल्यामुळे ते भाव होऊ शकतात का असं?
हा हा. नाही होऊ शकत नाही, पण प्रेशर येऊ शकतच.
हा,
असं आमदार कोणता आमदार मग तो कोणता असो, तो पडणारा जरी असला समजा तरी प्रेशर तर सरकारवर येऊ शकतं.
अरे एका एका माणसा एका माणसाचा आणि दहा माणसाचा फरक पडतोय ना.
नाही, फरक पडते, पण प्रेशर तर येऊ शकतं सरकारवर. मग ते आमदार असो चाहे सरपंचांनी जरी प्रेशर टाकलं तरी ते आमदारावर प्रेशर, आमदार असलं तर मग ते अं, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ शकते.
तुम्हाला मुख्यमंत्री कोण आवडते?
पण नाही, ते तर नाही सांगता येत.
कोण आवडते असं कोण व्हायला पाहिजे?
नाही, आता जनतेला.
काय नाव आहे तुमचं?
रंजना अशोक मुंडे.
आता विधानसभेच्या निवडणुका येतात, कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
हा, आम्हाला वाटते संजय रायमुलकर होते.
बर, ही जी लाडकी बहीण महायुती म्हणजे शिंदे सरकारनं सुरू केलेली आहे, त्या लाडकी बहीण योजनेचं महिलांमध्ये कसं वातावरण?
हा, चांगलं वातावरण आहे.
कुणीकडे मतदान होईल ते महाविकास आघाडी का महायुती किंवा शिवसेना समजा?
पूर्ण धनुष्यबाणालाच होईल.
हो.
हा.
शिवसेनेलाच होईल. हो.
काय नाव तुमचं?
चंद्रभागा कांताराम गरकळ.
कोण आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं की संजय रायमुलकरच पुढे जावं असं.
बरं, कशामुळे बरं?
सगळे आता हे सगळे लाडक्या बहिणीला समजा हे योजना दिली, लाडक्या भा- भावासाठी पण त्यानं प्रयत्न केले.
हो,
हा, याच्यामुळे आम्हाला वाटतं की तेच व्हावं बुवा. सगळ्याच हेच म्हणणं आहे की बुवा जसं की बुवा हेच निवडून यायला पाहिजेत म्हणून.
हे दुसरे उमेदवार बी येत ना निवडणूक रिंगणात, मग
आहेत ना, पण याय ना आता हे खूप मदत करून राहिले ना.
गावात येतात रायमुलकर साहेब कधी?
हा, येतात ना, मोठ्याल्या माणसाला भेटतात.
हो बरोबर.
हा हा, भरपूर कामं झाले आमच्या गावात.
गावात कामं झाले का काही? आजी काय नाव आहे तुमचं?
आता
सांगा सांगा नाव सांगा तुम्ही.
लक्ष्मी भगवान मु- मुंडे.
कोण आमदार होईल आपला मेहकर मतदारसंघाचा?
आता न-
संजय रायमुलकर.
ते सांगितलं ना.
पंकजा ताई ज्या पक्षात एकाने आपले मुंडे ताई त्या पक्षात हे रायमुलकर साहेब येतं, ते तिकडे येतं आणि हे इकडे येतं, युती आहे त्याची अशी मोठी, मग कोण आमदार होईल?
हो हो. हा. हा. हा.
पंकजाताई.
पंकजाताई होईल.
म्हणजे रायमुलकर साहेब का?
हो.
काय नाव तुमचं?
गणेश भिकाजी रणबावळे.
कोण आमदार होईल?
आपले संजय रायमुलकर साहेब होणार.
नक्की होणार?
शंभर टक्के. त्यानं विकासाच्या बाजू बऱ्याच केल्या आहेत पंधरा वीस वर्षापासून. त्याच्याशिवाय मतं जाणार नाही आमचं कुठंच.
लोक काऊन माझा विकास नाही केला त्या माणसाला?
लोक काय म्हणू, पण आम्हाला गॅरंटी आहे ना, खेडोपाडी आणि ग्रामीण विकास त्याने कामं केलेली आहेत.
नक्की तुमच्या गावात आहे गॅरंटी?
हा, शंभर टक्के, शंभर.
एकशे एक टक्का आणि.
आर डी बातमी.